नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे. आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुसद यवतमाळ येथे अवकालेले सहाशे पंचावन्न क्विंटल जास्तीत दर चार हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा येथे अवकालेले चौदा हजार क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सेलू येथे अवकालेले बत्तीस क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे बेचाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लोहा नांदेड येथे अवकालेले बत्तीस क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती राहता येथे अवकालेले एकावन्न क्विंटल जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे ब्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले तीनशे चौऱ्याहत्तर क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार चारशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे अवकालेले बारा हजार आठशे एकसष्ट क्विंटल जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर येथे अवकालेले एक हजार पंच्याऐंशी क्विंटल जास्तीचा दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मेहकर येथे अवकालेले पंधराशे क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले बावीस हजार तीनशे सव्वीस क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती जालना येथे अवकालेले नऊ हजार एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार.